आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महापालिका निवडणूक 18 सराईत गुन्हेगारांना शहर प्रवेशबंदी, पोलीस प्रशासनाचा कडक पवित्रा. 18 सराईत गुन्हेगारांना महापालिका हद्दीत प्रवेशबंदी, SP Dhiware यांचा कडक इशारा. Dhule महानगरपालिका निवडणूक निर्विघ्न आणि शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनानं अत्यंत कठोर पाऊल उचललं आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम 163(2) अन्वये शहरातील 18 सराईत गुन्हेगारांना मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत महापालिका हद्दीत प्रवेशबंदी केली आहे. निवडणुकीच्या काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आणि उपद्रवी तत्वांना वेळीच लगाम घालण्यासाठी ही प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या आदेशात संबंधित व्यक्तीचा मतदानाचा घटनात्मक हक्क जपण्यात आला असून 15 जानेवारी रोजी सकाळी केवळ 7 ते 9 या मर्यादित वेळेतच त्यांना मतदानासाठी शहरात येण्याची मुभा देण्यात आली आहे. या कारवाईमुळे निवडणूक प्रक्रियेत अडथळा आणणाऱ्यांना पोलीस प्रशासनानं स्पष्ट इशारा दिला आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
महानगरपालिका निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी Dhule पोलिसांनी 18 गुन्हेगारांवर मतमोजणी दिनांकापर्यंत त्यांना महानगरपालिका हद्दीमध्ये प्रवेशबंदी केलेली आहे. ही प्रवेशबंदी BNSS 163(2) या कलमान्वये आपण केलेली आहे. परंतु या आदेशान्वये त्यांचा जो मतदानाचा हक्क आहे तो आपण अबाधित ठेवलेला आहे. 15 तारखेला सकाळी 7 ते 9 या वाजेपर्यंत खालील 18 आरोपी गुन्हेगार जे आहेत ते आपला मतदानाचा हक्क बजावू शकतील. मी मुद्दामून त्या उपद्रवी आणि गुन्हेगारांची नावं वाचत आहे. हाशिम मलिक अब्दुल रहमान, जावेद उर्फ मोहम्मद शेख नकट्या, आहाद अबिद हुसेन अन्सारी, अरबाज शेख साजिद अन्सारी, रेहान खान फरीद खान, वसीम वड्या सलीम, सोहेल आरिफ शहा, शाकीर रमजान शहा, बिलाल सुब्राती शहा, जाहिद नाट्या हुसेन सुलतान, फिरोज चिवडा उर्फ नासिर खान, नरेश गवळी, आकाश पांथर, रोहित सानप, ऋषभ उर्फ किरण शिरसाट, अक्षय जोशी, नितीन पाटील आणि विशाल उर्फ विक्की उमेश पाटील हे या 18 जणांची नावं आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.